नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मका पिकामधील तणनाशकाचा वापर व त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून मक्यासंदर्भातला आपला व्हिडिओ बघून घ्या. उन्हाळी मक्याची लागवड आपल्याला संपूर्ण नियोजन आपण त्याबद्दल सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी मक्याचं जे तणनाशक आहे त्याच्यामध्ये कोणतं योग्य तणनाशक आपल्याला वापरायचं आहे त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी मका पिकामध्ये आपल्याला जी तणनाशकाची फवारणी करायची आहे ती योग्य वेळी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की आपण जी मक्याची लागवड करत असतो त्या लागवड केल्यानंतर आपण जर तणाचा योग्य वेळी नियंत्रण केलं नाही तर त्या ठिकाणी तणाची जी वाढ होते ती वाढ होऊन आपल्याला उत्पादनामध्ये व आपल्या मक्याच्या वाढीमध्ये घट पाहायला मिळते. त्यामुळे आपल्याला मक्याच्या तणनाशकामध्ये मारताना आपल्याला योग्य वेळी त्याचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला तणनाशकाची फवारणी करत असताना आपलं जे तणनाशक आहे आपल्याला अठरा दिवस झाल्यानंतर आपण त्याची फवारणी करू शकतो, कारण की त्यावेळेस तण हे दोन ते तीन पानावर असतं आणि सर्व तणनाशकाची शिफारस ही आपल्याला तण दोन ते तीन पानावर असल्यानंतर फवारणी करणे याबाबतची आहे. त्यामुळे हा जो कालावधी आहे अठरा दिवसाच्या पुढे आपण वीस बावीस दिवसाच्या दरम्यान या तणनाशकाची फवारणी करू शकतो आणि याच्यामध्ये आपल्याला जर फवारणी केली तर अतिशय चांगले रिझल्ट या दिवसादरम्यान येतात, कारण की तण हे योग्य वे उंचीवर असतं, त्याची योग्य वाढ झालेली असते, त्यामुळे त्याचा बंदोबस्त लवकर होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मक्याच्या तणनाशकामध्ये आपल्याला जी तणनाशकं उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये आपण टॉपची या ठिकाणी चांगली तणनाशकं बघणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला सिजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा म्हणून एक तणनाशक आहे, त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. हे जर तणनाशक आपण वापरलं तर त्या ठिकाणी तणाचा अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. दुसरं जे तणनाशक आहे त्याच्यामध्ये आपल्याला बायरचं Laudis म्हणून आहे, ते देखील आपण या ठिकाणी वापरू शकतो. आणि तिसरं जे तणनाशक आहे त्याला बरेच शेतकरी वापरत असतात, ते बी एस एफ कंपनीचं Tynzer म्हणून या ठिकाणी तणनाशकाचा वापर करायचा आहे. या तिन्हीपैकी कोणतंही तुम्ही तणनाशक एक वापरू शकता आणि हे वापरल्यानंतर आपल्याला निश्चितच तणाचं नियंत्रण हे अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे आणि आपल्या मक्याच्या उत्पादनामध्ये आणि वाढीमध्ये अतिशय चांगला फरक ह्या तणाचं नियंत्रण झाल्यामुळे दिसून येत असतो. त्यामुळे या तणनाशकाचा वापर करा आणि योग्य वेळी वापर करून योग्य प्रमाणात तणनाशकाचा डोस टाकत चला. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उन्हाळी मका संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्याची पण लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही मक्याचं संपूर्ण नियोजन बघू शकता. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी मक्याचं सर्वोत्तम नियोजन आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद.